मध्ये गेला बालभवनची आपली शेड आहे त्याच्यात, कारण नवोदित कलाकारांना ऐकण्यासाठी किती लोक येतील आणि कशा पद्धतीने तो कार्यक्रम होईल याच्याबद्दल मनात शंका होती. परंतु त्या कार्यक्रमाचं यश बघून आपण यावर्षीसुद्धा असा कार्यक्रम करायचा असं कॅलेंडरमध्ये जाहीर केलं आणि तो कार्यक्रम विनायक लिमये आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी अतिशय चांगल्या रीतीने सादर करतायत, हे आपल्याला कौतुकास्पद आहे. कैलासवासी पद्माकर प्रधान संगीत स्पर्धांचं हे 49वं वर्ष झालं आणि पुढचं वर्ष 50वं आहे, म्हणून पुढच्या वर्षी असं ठरवलं होतं की मोठा कार्यक्रम या स्टेजवर होईल, परंतु या कलाकारांनी एकदम एक छलांग मारली आणि एकदम या स्टेजवर या वर्षीच हा कार्यक्रम झाला आणि पुढच्या वर्षी आणखी मोठ्या प्रमाणात हा 50व्या वर्षी कार्यक्रम होईल असा मला विश्वास वाटतो. आणि हे श्रेय जसं सर्व कलाकारांचं आहे तसं या स्पर्धेला सहाय्यभूत ठरणारे श्रीयुत स्वानंद आगाशे यांचं सुद्धा आहे. स्वानंद आगाशे यांनी सांगितलं की या स्पर्धांसाठी अर्थसहाय्य करणं किंवा मदत करणं हे आपलं सर्वांचं रसिकांचं काम आहे. आणि ते म्हणतात की माझं नाव कुठे देऊ नका, मला उल्लेखही करू नका, परंतु एवढं महत्त्वाचं काम ते करतायत आणि त्या स्पर्धेमधनं हे कलाकार पुढे येत आहेत आणि सादर होत आहे, हे खरोखरच महत्त्वाची गोष्ट आहे. त्याच्यामुळे स्वानंद आगाशे यांच्या मातोश्री इथे आलेले आहेत, त्यांनी त्यांना अवश्य निरोप द्यावा की कार्यक्रम कसा झाला आणि पुढच्या वर्षी आपल्याला जोरदार कार्यक्रम करायचा आहे आणि त्याकरता त्यांनी अवश्य यावं, हे एक वर्ष आधीच आमंत्रण आपण देऊन ठेवत आहोत. डिसेंबरमध्ये आपण जे कार्यक्रम जर बघितले कलापिनीचे तर इतकी विविधता त्याच्यामध्ये आहे. 5-6 डिसेंबरला एकपात्री अभिनय स्पर्धा झाल्या. त्याच्यानंतर आज हा अनिल अरुण यांचा गाणी मनातली हा कार्यक्रम जातोय. उद्या आवर्तन मंगेश राजहंस यांची तबल्याची शिक्षण संस्था आहे आवर्तन आणि कलापिनी यांच्या संयुक्त विद्यमाने संगीतकार काल आज उद्या म्हणजे विश्वास पाटणकर, मिथिलेश पाटणकर आणि विवान पाटणकर यांच्या संगीताचा कार्यक्रम होणार आहे. 28-27 तारखेला या ठिकाणी रंगवर्धन कला मंडळाचा कार्यक्रम होणार आहे. 2 अंकी नाटक आहे. कल्याण केंद्रावर ते नाटक 5-7 पारितोषिके मिळून प्रथम क्रमांकाचा नाटक आहे. ते नाटक बघण्यासाठी आपण सर्वांनी यावं. रंगवर्धन कला मंडळाचा हा या वर्षातला शेवटचा कार्यक्रम आहे आणि इतरांना रंगवर्धन कला मंडळाचे सदस्य सोडून इतरांना प्रवेशमूल्य आहे, पण ते अत्यल्प आहे. खरं तर आपल्या सगळ्या रसिकांचा इतका प्रतिसाद मिळतो की ही एक आपली टेस्ट आहे. जर आपला प्रतिसाद चांगला मिळाला आणि मोठ्या संख्येने जर प्रेक्षक तिकीट काढून उपस्थित झाले तर पुढच्या वर्षीपासनं अनेक नामवंत नाट्यसंस्था या ठिकाणी प्रयोग करायला उत्सुक आहेत.
परंतु किती लोक येतील, किती तिकीटं खपतील, किती उत्पन्न होईल याचा अंदाज आपल्याला कळत नाही. त्याच्यामुळे ते रिस्क घ्यायला त्या संस्था तयार नसतात. परंतु आत्ता जर या नाटकाला आपण जर मोठ्या संख्येने प्रतिसाद दिला, आणखी ही जी मागे आपण काय कनात लावली आहे ती न लावता आपला कलामंडळासारखा जर मोठा प्रयोग झाला तर माझी खात्री आहे की अनेक हौशी संस्था व्यावसायिक दर्जाचे प्रयोग इथे या ठिकाणी करायला येतील आणि ते अत्यंत अल्प दरात आपल्याला बघायला मिळतील. त्याच्यामुळे आता ही आपली लिटमस टेस्ट आहे. 27 तारीख ही आपली लिटमस टेस्ट आहे. त्याला आपण किती येतो आणि त्याच्यावर आपलं पुढचं कलामंडळाची चळवळ, रंगवर्धन कलामंडळाची चळवळी त्याच्यावर अवलंबून आहे. रंगवर्धन कलामंडळाने 4 प्रायोगिक नाटकं या ठिकाणी दाखवली आणि त्यातलं हे शेवटचं नाटक. खरं तर या सगळ्या कला एकत्र आहे, एकच आहेत. थोडक्यात काय, उद्याचा जो कार्यक्रम आहे त्याच्यानंतर 28 तारखेला नाट्यवाचनाची कार्यशाळा आहे, त्याला सुद्धा आपण सगळ्यांनी या, कारण आपण सगळे उत्तम कलाकार आहात. उत्तम नाट्यवाचनाची स्पर्धा जी जानेवारीत होणार आहे त्याची ती नाट्य वाचन कार्यशाळा आहे. आणि 31 डिसेंबरला तर काय, अविनाश शिंदे आणि त्याचे सर्व सहकारी कंबर बांधून बसलेलेच आहेत. आत्ताच 50च्या 60च्या वर कार्यक्रमांची नोंदणी झालेली आहे. त्यातले फक्त आपल्याला 6 तासात बसतात तेवढेच कार्यक्रम निवडणार आहोत आपण. पण अशी दिवसेंदिवस त्याची प्रगती होत चाललेली आहे. याचं एकमेव कारण म्हणजे आपल्यासारखे प्रेक्षक वर्ग, इथे येणारा प्रेक्षक वर्ग. आता शर्मिला शिंदे इथे आहेत, पिंपरीच्या कलाकार, की ज्या तळेगावातल्या कलापिनीमधूनच तयार झाल्या. त्यांनी आत्ताच सांगितलं की आम्ही सुद्धा येऊन इथे इतका चांगला प्रेक्षक वर्ग, इथे सुद्धा येऊन आम्ही उत्तम उत्तम कार्यक्रम सादर करू. उद्याच्या कार्यक्रम तर आपण चुकूच नका, कारण 3 पिढ्या संगीतकारांच्या इथे येणार आहेत, काल, आज, उद्या. आणि विश्वास पाटणकर तर तळेगावचेच कलाकार आहेत, आपल्याला माहिती आहे. त्यांचा या निमित्तानं सन्मानही आवर्धन संस्थेचे मंगेश राजहंस यांनी कल्पना मांडली. खरं तर आपण कोणतीही कल्पना मांडा, इथे ती कलापिनीमध्ये सादर होते. याचं कारण काय माहिती आहे? तळेगावामध्ये अनेक कलाकार, हिरे मोती असे माणकं अशी आहेत, परंतु त्या सगळ्या हिरे मोत्यांना किंवा मोतींना एकत्र करण्याचं सूत्र आहे ते म्हणजे कलापिनीचं व्यासपीठ. आणि हिऱ्यांसाठी कोंदण आहे ते म्हणजे कलापिनीचा हा कैलासवासी डॉक्टर शंभा परांजपे मंच. हिऱ्याला जसं बाहेर पडला तर तो पायदळी तुडवला जातो, मोत्याचं माळेचं जर सूत्र गेलं तर मोती सगळीकडे विखरून जातात, परंतु ते एका सूत्रात बांधले गेले तर सुंदर माळ तयार होते. कोंदण, हिऱ्याला कोंदण मिळालं तर त्याची उत्तम अंगठी तयार होते. ते कोंदण आणि ते सूत्र हे कलापिनी आहे आणि ते सूत्र, ते सूत्रधार आपण सगळेजण आहात. आणि त्याच्यामुळे आपल्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवून आपलं कौतुक करूया.
आपण नुसतं लिहितो कलापिनीचा गुणवंत कलाकार, आणि त्याच्यावर विश्वास ठेवून आपण मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहता. आणखीन त्या विश्वासाला पात्र होण्यासाठी हे सर्व कलाकार खूप प्रयत्न करतात, जीवापाड प्रयत्न करतात आणि यातूनच ते पुढे होतात. आज नादब्रह्म संगीतालय विनायक लिमये यांचं काय, किंवा आवर्तन क्लास हा मंगेशचा काय, हे सगळे इथनंच घडलेले आहेत, इथनंच त्यांची सुरुवात झाली. आणि विशेष आजच्या कार्यक्रमासाठी टाळ्या या संगीत संयोजनाचं पत्र वाजवून पण राजेश झिरपे यांचं आपण जोरदार अभिनंदन करूया, कारण आजचा कार्यक्रम जवळजवळ पूर्ण मध्यभागी ज्याला खांब म्हणतो आपण, आधारस्तंभ, तो राजेश झिरपे आहे आणि त्याच्यामुळे त्याच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवूया. या सगळ्यांचंच कौतुक करावं तेवढं थोडं आहे. योगीराज राजहंस, आपले गुरुजी विसरलो का नाव? हा ढवळे, प्रवीण ढवळे गुरुजी, त्यांनी सुद्धा तालवाद्य महोत्सवापासून सुरुवात केली आणि आज रुबाबात ऑक्टोपॅड घेऊन ते बसलेले प्रदीप जोशी, विनायक लिमये आणि सर्व गायक, म्हणजे नेहमी इथे येऊन गाणं गाणं हे भाषण करणारी विनय केसकरनी आज ज्या वेळेला गाणं गायलं तेव्हा सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या आणि नेहमी गाणं गाणारा विराज सवाई आज इथे निवेदन करतोय. म्हणजे थोडक्यात काय, कलापिनीत येणारा कुठलाही कलाकार काहीही कला सादर करू शकतो, त्यामुळे आपणही सगळे यायला लागा. आणि हा जो कलाचा प्रवास आहे, कलेचं जे जगन्नाथाचा रथ आहे तो आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने सुरू होईल. आज आपलं कॅलेंडरसुद्धा आलेलं आहे, 31 डिसेंबरला पण त्यांचं अधिकृत प्रकाशन करणार आहोत, पण खास तुमच्यासाठी तुम्हाला गुपचूप जाणून देतोय. याचं कारण असं की वर्षभराचे कार्यक्रम त्याच्यात लिहिलेले आहेत, ते वर्षभराचे कार्यक्रम वाचा आणि आत्तापासूनच आपल्या डायरीमध्ये त्याची नोंद करून ठेवा. फार आम्हाला कळलंच नाही किती छान कार्यक्रम झाला, अगं बाई हो का, आम्हाला माहितीच नाही. ज्या वेळेला शेजारचे लोक येऊन तुम्हाला सांगतात अहो किती छान कार्यक्रम झाला, तेव्हा आपल्या पोटात कसं होतं त्याची आठवण ठेवा आणि ते नोंद या तारखा नोंद करून ठेवा आणि सगळ्या कार्यक्रमांना या. त्या कॅलेंडरसाठी मिळालेल्या सर्व जाहिरातदारांचंही आपण ऋण व्यक्त करूयात आणि ते कॅलेंडर आपल्याला मिळतं याच्याकरता पुढच्या वर्षीच्या जाहिरात 27च्या कॅलेंडरच्या जाहिरातींची नोंदणी सुरू आहे. त्याच्यामुळे यावर्षी अनेकांना विन्मुख राहायला लागलेले त्यांनी जाहिराती देण्याची आत्ताच आपल्याकडे नोंद करावी, म्हणजे पुढच्या वर्षी त्या जाहिराती येतील. आणि या सगळ्या गोष्टी एकमेकांवर अवलंबून येतो.
कार्यक्रमाला खर्च येतो. कलामंडळाची मेंबरशिप सुरू होते, ती जर कधी सुरू होते ती बघा. उत्तमोत्तम 21 मार्चला शतकातलं उत्तम नाटक आणि शतकातला उत्तम, ज्या शतकातनं अशी एखादाच माणूस जन्माला येतो आणि त्या माणसाच्या जगण्यावरती शतकातून असं एकच नाटक होतं, ते नाटक 21 मार्चला सादर होणार आहे. नंतर तुम्हाला नाव कळेलच किंवा तुम्ही गेस करा कोण कुठलं नाटक होणार आहे. त्याच्यामुळं आता मी नाही गात नाही आहे मी, माझं भाषण लांबल्यावर त्यांनी खरं सगळा ऑर्केस्ट्रा सुरू करायला पाहिजे होता, पण मी आता शेवटचं माझं सगळं सांगून झालेलं आहे. बघा, हे असे सगळे चतुर लोक आहेत, सगळे तालमीत तयार झालेले आहेत. त्याच्यामुळं पुढची 50 वर्ष कलापिनीची वाटचाल अशीच जोरदार होणार आहे ही आपण खात्री बाळगावी आणि असेच उत्तमोत्तम कार्यक्रम होणार आहे. याच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवून आपण पुढच्या उत्तरार्धाकडे वळूयात. धन्यवाद.